नमस्कार सर्वप्रथम आपण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची आज आपण आढावा बैठक म्हणून घेतले गेले कित्येक दिवस आपण वारंवार बोलला होतो की आपण बोललं पाहिजे परंतु मी तुम्हाला तेव्हाच वचन दिलं होतं की आपल्याला चिपळूण नगरपालिकेचा पूर्ण परिसर माझा एकदा फिरून झाला की तुम्हाला लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत लोकांची मागणी काय आहे चिपूणच्या नगरपालिकेचा नगराध्यक्ष कसा हवा अशा पद्धतीनं बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया माझ्याकडे आल्या आणि मग आज मी तुम्हाला सर्वांना बोलवलं सर्वप्रथम तुम्ही मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानतो आपल्याला माहितीच आहे की चिपळूण नगरपालिकेची आता निवडणूक अगदी टोकावर आलेली आहे हे चार पाच दिवस शिल्लक राहिलेत आणि या चुकूनच्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षासाठी मी उमेद उमेदवार आहे ही तुम्हाला कल्पना आहे आपल्याला चुकूनसाठी काय केलं पाहिजे या संदर्भात मी प्रामुख्याने तुम्हाला आज बोलवले तुम्हाला कल्पना आहे की आपल्याला चुकूनमध्ये डेव्हलपमेंट वाढवण्यासाठी आपल्याला रेड लाईन ब्ल्यू लाईन कशी हटवता येईल कारण माझे पक्षप्रमुख माझे पक्षाचे मुख्य नेते स्वतः नगरविकास मंत्री आहेत त्यांच्या संदर्भात वारंवार बैठका झाल्या आदरणीय पालकमंत्री साहेब असतील आदरणीय शेखर सर असतील ह्या माध्यमातून आपण सर्वप्रथम रेड लाईन ब्लू लाईन आपल्या चुकूनच्या डेव्हलपमेंटसाठी हटवण्यासाठी माझा प्रयत्न शंभर टक्के पहिला असेल अनेक गोष्टी त्या आपल्याला चुकूनच्या डेव्हलपमेंटसाठी आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला जर सांगायचं झालं तर आपलं चुकून आपण बघितलं तर गेले दोन हजार एकवीसच्या पुरामध्ये एकदा अडचणीत आलो होतो आपण तुम्हाला सर्वांना त्याची जाणीव आहे कारण चुकून शहर जर एकनाथ शिंदे साहेबांनी त्यावेळी जे नगरसेवक विकास मंत्री होते त्यांनी चुकूनच्या नगरपालिकेला तेव्हा दोन कोटी रुपये तात्काळ सगळं स्वच्छता करण्यासाठी दिल्या ते ना तेवढंच नाही तर आपल्याला अत्याधुनिक यंत्रणा ज्या पाहिजे होत्या ते नवी मुंबई असेल मुंबई असेल ठाणा महानगरपालिका असेल ह्या सगळ्या यंत्रणांनी आपलं चुकून सुंदर केलं आपल्याला एक चांगलं पद्धतीनं सहकार्य केलं त्यात त्याचबरोबर तुम्हाला बोलायचं झालं तर आदरणीय पालकमंत्री साहेबांनी त्याच्यामध्ये मोठा विषय हातामध्ये घेतला की गाळ काढण्याचा आपल्याला वारंवार म्हणजे मला वाटवतं की साहेबांनी जेव्हा गाळ काढायला सुरुवात केली तेव्हा वारंवार आठवड्या आठवड्यानं स्वतः प्रांताधिकाऱ्यांना घेऊन स्वतः पूर्ण प्रशासन घेऊन साहेब त्या नदीपर्यंत पालकमंत्री मध्ये आमचे उदय सामंत साहेब पोहोचले सांगण्यामुळे कारण तुम्हाला एवढंच आहे की आपल्याला चुकून शहर हे पूरमुक्त करायचं आहे आपल्याला चुखून जो पुराचा जो धोका होतो तो आदरणीय आपल्या आमदार शेखर सरांनी नलवडे बंधारासारखा विषय घेतला आतामध्ये त्याला आमच्या पालकमंत्री मध्ये किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजित पवार असतील यांनी निधी उपलब्ध करून आपल्याला पुरापासून धोका कसा कमी होईल या संदर्भात आपल्याला नारोडा बंधारा दिला आपल्याला त्याचबरोबर काय करायचं आहे आपल्याला मेरिटम बोर्डची परमिशन घेऊन आपल्याला जो खालच्या खाडीचा आपण स्वच्छ केली खाडीतला जर गाळ काढला तर मला वाटतं की आपलं चुकून पुरमुक्त होऊन जाईल परत चुकून मध्ये पुराचा धोका निर्माण होणार नाही आणि मी ते मेरिटम बोर्डाचे मंत्री महोदय जे आहेत किंबहुना आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा असतील माझ्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ साहेब असतील पालकमंत्री उदय सामंत साहेब असतील ह्यांचा पाठलाग करून त्यांना ज्या पद्धतीने मेरिटाईम बोर्डाची परमिशन कशी घेता येईल आणि माझ्या चुकूनमध्ये मा गाळ काढून चुकून शहर कसं पूरमुक्त करता येईल पूर भरणार नाही याची दक्षता शंभर टक्के माझी घेतली जाईल त्याचबरोबर तुम्हाला एक कल्पना आहे की आपल्या रस्त्याची जी आता अवस्था झाले परंतु मी जेव्हा नगरपालिकेमध्ये सोळा ते एकवीस काम केलं आणि तुम्हाला याची कल्पना आहे की आपला जो पासूनचा जो रस्ता चिंताना आहे तो आपले सर्वांचे आधारसंभ कैलासवासी नाना जोशी यांचा आपण तिथे नामफलक दिलेलं आहे नानांच्या नावाला साजेल असा आपण तो रस्ता करणार आहोत आपण त्या संदर्भात राजू जोशी साहेबांशी माझं बोलणं झालं त्यासंदर्भात आपला पत्रव्यवहार झालेला आहे तुम्हाला एक देखणं रस्ता म्हणजे देखणार रस्ता कशा दोन्ही बाजूला डिवाइड डिवाइड असेल झाडं असतील आणि एक देखणं नानांच्या नावाला ना ना साजेल असा त्या समोर तुम्हाला एक असा सुंदर रस्ता दिसेल म्हणजे चुकूनमध्ये मला तर असं वाटतं की जेव्हा वारंवार आपल्याला खोदायला लागतं त्यामुळे आपल्याला रस्त्यांची नासधूज होते आपण सगळे रस्ते ज्या अंतर्गत ज्या लोकांना सिमेंट कॉन्क्रीटचे लोकांची आता मागणी आहे आणि मी ते रस्ते स्वतः सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याच्या मानसिकतेमध्ये आणि ते शंभर टक्के करणार कारण कसं होतं की आपण रस्त्याचं बघतो की दोन दोन वर्षानंतर काही अडचणी येतात आणि आपल्या रस्त्याला काही अडचणी निर्माण होतात आणि ते खड्डे खड्डे पडतात वगैरे अनेक अडचणी होतात आपण जर बघितलं तर आज आपला जो मुंबई गोवाचा जो रस्ता आहे तोही आपला सिमेंटचा आहे त्या पद्धतीनं माझ्या चुकूण शहरामधले सगळे रस्ते मी जेवढे मला अंतर्गत रस्ते किंवा मुख्य रस्ते जसे चांगले करता येईल ते सगळे मी कॉन्क्रीटचे रस्ते करण्याच्यामध्ये मी शंभर टक्के मी जिद्द ठेवलेली आहे आणि त्या पद्धतीने मी करणार पुढचा मुद्दा आपला असा आहे की आपली चुकूनची नगरपालिका आता तुम्हाला कल्पना आहे की आता आमची नवीन बॉडी निवडून गेल्यानंतर आम्हाला बसायलाच जागा नाही आहे त्यामुळं आपण कुठे बसायचा हात पहिला मुळात प्रश्न पडलाय मुळात सांगायचं दुसरी गोष्ट मला कोणावर टीका करायची नाही परंतु शेंगदाण्यातनं टॅक्स जमा जो झाला त्यातून जी आपण इंग्रजाने पहिली जी बिल्डिंग बांधली ती बिल्डिंगची अवस्था आणि आज आपण जी तीस पस्तीस वर्षापूर्वी जी बांधलेली ज्यांनी बांधली त्याची अवस्था आज ती अतिशय धोकादायक असं फलक तुम्ही सगळ्यांनी बघितलं असा तुमचा वारंवार प्रत्येकाचं येणं जाणं आहेच तिथे अशा पद्धतीची बिल्डिंग की जी चाळीस वर्षामध्ये तिला हे होतं अडचण निर्माण होते आणि आज जी ऐंशी वर्षापूर्वी जी बिल्डिंग बांधलेली ती अजूनही स्ट्रक्चर ऑडिट चांगलं आहे त्यामुळे आपल्याला गांभीर्य ओळखलं पाहिजे की आपल्याला कशा प्रकारे काय केलं पाहिजे मी तुम्हाला एवढाच शब्द देतो आदरणीय आमच्या आपला आमदार या संदर्भात तीस कोटी रुपयाची नगरविकासकडे अत्याधुनिक बिल्डिंगसाठी मागणी केली आम्ही शेखर आणि आम्ही दोघांनी पाठपुरावा करून त्या माध्यमातून आपल्याला एक अत्याधुनिक बिल्डिंग म्हणजे माझ्या वयोवृद्ध लोकांना पायऱ्यांना झीनानं जायला लागणार नाही माझा कुठलाही माणूस खाली बसणार नाही त्याला अत्याधुनिक व्यवस्था असेल लिफ्टची व्यवस्था असेल त्याला बसायची व्यवस्था चांगली जाईल अतिशय अत्याधुनिक केली जाईल आणि ती मी शंभर टक्के करून घेतली जाणार त्यात परत ती बिल्डिंग अशी असेल आज आपण बघतो नगरपालिकेचा जो बजेट आहे त्याच्यामध्ये आपल्याला जर लाईट बिल असेल किंवा डिझेल असेल याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च होतो माझी सर्वात पहिली मागणी असेल आणि माझे, हो माझे पहिलं मी ती नगरपालिका सौरउर्जेवर करून घेणार की जी अत्याधुनिक असेल ला त्याबरोबर लाईटचा आणि विजेचा म्हणजे विजेचा आपल्याला जास्त बिल येणार नाही आणि ह्याच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे नगरपालिकेचा फायदा करू शकतो तुम्हाला कल्पना दुसरी आहेच की आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी आज आपला दवाखाना आहेच परंतु आरोग्य यंत्रणेतून आरोग्याच्या विभागातून आपण एक जे वयोवृद्ध आपले लोक आहेत आज वयोवृद्ध लोकांना काय लागतं तर एक डायबिटीजची वळी असते एक प्रेशरचे वळे असतात काही लोकं खाजगी काम असतात कामगार असतात त्यामुळे त्यांना पेन्शन नाही काही कुटुंब मोठं असल्यामुळे काही अडचणी असतात तर मी आरोग्य विभागातून माझी अशी इच्छा आहे मी पूर्ण करणार आणि जर का मला करता नाही आलं त्याच्यातून तर मी स्वनिधीतून माझ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी मी माझ्या ते औषध उपचार मी माझ्या स्वनिधीतून पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार कारण कसं होतंय की त्या काही लोकांना औषधाअभावी अनेक अडचणी येतात आणि तुम्हाला कल्पना आहे माझा आरोग्य हा विषय खूप महत्वाचा विषय मांडतो मी कारण आरोग्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्याचा मी करायचा प्रयत्न करतोय तुम्हाला कर त्याची कल्पना महिला प्रशिक्षण आज आमच्या तेव्हाचे मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री यांनी आमच्या मुख्यमंत्र्यांनी असताना जेव्हा स्त्रियांसाठी लाडकी बहीण योजना काढली अनेक नेत्यांनी ओळखणी केली की आपण ही लाडकी बहीण योजना आपण बंद पडणार आज बंद पडणार पुढच्या महिन्यात बंद पडणार उद्या बंद पडणार परंतु माझं सरकार इतकं खंबीर आहे त्याच्यामध्ये आदरणीय फडणवीस साहेब आहेत आदरणीय अजितदादा आहेत आणि माझ्या पक्षाचे मुख्य नेते ज्यांनी सुरुवात केली की माझ्या लाडक्या बहिणीला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी की त्यांनी लाडकी बहीण योजना काढली त्याचबरोबर आपल्याला महिलांना प्रशिक्षण द्यायचं आहे त्याच्यासाठी प्रशिक्षणाची केंद्र उभी करायची आहेत कारण महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी त्यांना स्वतःच्या रोजगार निधी उपलब्ध करून देणं रोजगार देणं संदर्भात पण माझी चुकून नगरपालिकेच्या माध्यमातून मी त्यांना प्रशिक्षण केंद्र उभं करून देणार तुम्हाला कल्पना आहे की जसं मला आरोग्यावर काम करायला आवडतं तसंच मला क्रीडा आणि कला ह्या गोष्टींमध्ये तुम्हाला मला सांगायची गरज नाही तुम्ही नेहमी बघतच असाल इतक्या वर्ष मी अकरा बारा वर्ष ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये मी काम करतोय कारण मला आज चुकून तालुका कबड्डी असोसिएशनचा मी उपाध्यक्ष आहे जिल्हा कबड्डी असोसिएशनचा उपाध्यक्ष आहे आणि चुकून ही माझी कबड्डीची राजधानी आहे गेली अकरा वर्ष मी माझ्या चुकून तालुका असोसिएशनला मी माझ्या खेळाडूंना मी पूर्ण गणवेश देतो <coughs> आज क्रीडामध्ये काय असेल बट अँड्रन स्पर्धा असतील क्रिकेट स्पर्धा असतील व्हॉलीबॉल स्पर्धा असतील फुटबॉल स्पर्धा असतील तर तारुण्याला काहीतरी आपण पुढचं आयडॉल द्यायला पाहिजे तारुण्याला काहीतरी पुढं घेतलं पाहिजे त्या संदर्भात माझं क्रीडा या क्षेत्रावर भरपूर प्रेम आहे आणि त्या पद्धतीने मी करत असतो आणि ह्याची सगळ्यांनी तुम्हाला कल्पना आहेच त्यामुळं मी चुकून नगरपालिकेच्या माध्यमातून आज आपलं पवन तलाव आहे आज आपलं उक्ताडलायक आहे त्या नवीन डी पी आरमध्ये अजून तीन चार चांगली ग्राउंड आहे मी ती चांगली डेव्हलप करून घेणार आणि माझ्या होणाऱ्या पुढच्या पिढीला माझ्या पुढच्या खेळाडूला माझ्या तरुण तरुण पिढीला एक सुंदर प्रकारचं मी ग्राउंड उभं करून देणार असाही मी मानस त्या पद्धतीने ठेवलेला आहे कोल्हाविषयी आपल्या तर घराघरामध्ये गॅस यांचा आपण घेतो आणतो तो त्रास किंवा किंबहुना एखादी महिला घरी नसेल तर आपल्याला अनेक अडचणी येतात तर माझ्या प्रामुख्याने आपण आपण मागच्या ठरावामध्ये आम्ही एक गॅस लाईनचं का काम चालूच केलेलं आहे परंतु जे पंधराशे रुपयाचा जो गॅस लाईन जो माझ्या महिला बहिणी जो त्रास होतो आहे तो आज आपण गॅस लाईन चालू केली तर ते त्यांना तीनशे रुपयामध्ये त्यांचा आटपणार आहे त्यांचा खर्चामध्ये प्रचंड कमी होणार आहे पंधराशे रुपये आज आपण सिलेंडरचा गॅस घेतो विकत घेतो आज गॅस मॅन गेली तर प्रत्येकाला आपण किती गॅस वापरला त्या संदर्भात तेवढंच बिल त्यांना येणार आणि माझ्या महिला शंभर टक्के त्यांच्या खर्चामध्ये बचत होईल आपण शेखर नेतृत्वाचा दोन तीन वेळा उल्लेख केला आता जी युती झाली त्या युतीमध्ये राष्ट्रवादीला गेलं शेखर साहेबांचं नेमकं काय पाठिंबा का आहे शंभर टक्के पाठिंबा आणि त्याला अनुषंगाने प्रश्न आहे की ती तुमची माहिती जी आहे ती नगराध्यक्षा पदासाठीच आहे का ऐका ना ऐका ना शेखर सरांचं माझं सकाळी बोलणं झालं सर म्हटले मी ट्रॅफिक मध्ये आहे मी मध्ये येतोय सर म्हटले माझी एक मिटिंग झाली की आपण भेटूया कारण आमच्यामध्ये असा काय प्रॉब्लेम नाही जोडून काल मेळावा झाला उदय सामंत यांनी तुम्हाला स्पष्ट सांगितले होते की बाबा राष्ट्रवादीनं उमेदवार दिलेले नाही कमीत कमी, कमी तुम्ही सरांना जाऊन भेटा तर याचा अर्थ तुम्हाला त्यांनी सांगावं लागलं का नाही नाही असं काही नाही काल सरांशी ना, माझं वन टू वन रोज बोलणं होतं त्यामुळे सरांचं माझं सकाळी बोलणं झालं सरांनी स्वतःहून सांगितलं मला की मी मुंबईवरून जुकून येतोय भेटतोय मग सगळ्या विषयामध्ये शहराच्या विकासात आमदार शेखर निकम यांचं नाव घेतलं आताच्या निवडणुकीत म्हणजे त्यांचं शहरात योगदान असतं आत्ताच्या निवडणुकीत ते नाही नाहीये त्याची उणीव भासते की कसं काय कारण असा विषयच नाही आम्ही एकत्रच नाही पण साहेब आतापर्यंत माहिती संदर्भात सरांकडून जागा मिळत नाही किंवा मिलिंद सकपाल बोले असतं मिलिन काकडी बोले असते काय असतील जे जी काय जी महायुती विस्कटली किंवा नगरसेवक पदांसाठी तर संदर्भात आपल्याकडून काही आलं नाही ते त्याला क्लिअरिफिकेशन काय कुठे झालं नाही आमची महायुतीत आहे आमचे कुठेही संबंध बिघडलेले नाहीये आमचं सगळी व्यवस्थित सगळं चालू आहे उमेदवार म्हणणं आहे की माहितीची जेव्हापासून चर्चा सुरू झाली नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माहितीने जेव्हा द्यायचा होता त्याच्या सुरुवातीच्या मीटिंग पासून एकदाही पालकमंत्र्यांनी आमदार शेखर निकामना चर्चेसाठी बोलवलेला नाही किंवा जेव्हा बोलवलं तेव्हा त्यांचा उमेदवाराला थांबवा आणि आमच्या उमेदवाराला संधी द्या एवढं बोलणं झालं आणि त्याच्यानंतर महायुतीमध्ये आमदार शेखर निकाम यांचा गट प्रचारात पण दिसत नाही आणि चर्चेत पण दिसत नाही ते विषय असा आहे शिवसेनेकडे फार मोठी पद्धत आहे तो उमेदवार असतो तो त्या निवडणुकीच्या प्रक्रियेमधल्या कोर कमिटी मध्ये नसतो या संदर्भात मला काही माहिती नाही <laughs> असं कस त्या पद्धतीनं तुमचं बोलणं चालू आहे सरांचा माझा <coughs> दहा अकराच्या दरम्यान फोन झाला ते मला म्हटलं आम्ही अजून महायुतीच्या प्रचारपत्रक कुठे अजितदादा पवार कुठे शेखर निकम यांचा कुठे फोटो नाही किंवा कुठे चिन्ह नाही आणि त्यांच्या प्रचारपत्रकला पडल्या ते पक्ष वरचे पक्ष बघतील का नेते बघतील आम्ही दोन्हीकडून असं सांगितलं जातं की मैत्रीपूर्ण लढत आमची आहे सर्वत्र नाही हे नेत्यांचं बोलणं चालू आहे मला नेत्यांचं बोलणं चालू आहे मला कल्पना दुसरा एक प्रश्न असा की आज योगायोगाने संविधान दिन देखील आहे आणि विकास कामांकडे नागरिकांनी बघितलं आवश्यक असताना समाजाचं राजकारण करून उमेदवार उभे केले जातात तर याबद्दल आपली काय प्रतिक्रिया नाही सर्वप्रथम संविधान दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण सगळे ज्ञातात आपल्याला कल्पना आहे आपल्याला समतेचा भाव आहे आपल्याकडे सर्व धर्म समभाव अशा पद्धतीनं आपल्या या घटनेमध्ये सगळं चालू आहे आणि आपण सगळं जर ठेवलं लक्ष सगळं लक्ष ठेवलं तर आपला चुकवून कसं आपलं चांगलं करता येईल त्या पद्धतीनं आपण जाऊया ठीक आहे तुम्ही मी सगळ्यात काही काही मुद्दे मांडणार विकासाच्या दृष्टीने पण त्याच्यामध्ये पर्यटन असा विषय नव्हता चिकवून हे एक मध्यवर्ती ठिकाण आहे मग त्या दृष्टीने तुमचा विषय आहे का सुंदर प्रश्न आहे तुमचा परंतु तुम्हाला कल्पना असेल की आपलं जे चिपून आहे ते निसर्गाच्या आतमध्ये बसलेलं आहे चारी बाजून आपल्याला असं पूर्ण डोंगराने मिळलेलं आहे अनेक गोष्टी करण्यासारख्या आहेत मागच्या वेळेने काय कोणी का नाही केलं ती कल्पना मला नाही परंतु मी तिथे बोललो नसलं तरी जी माझ्या माझ्या डोक्यामध्ये काही विजन आहे तुमच्या माध्यमातून वी, आपण ते पूर्ण करणार